आनंदीच्या हातून झाली चूक, आनंदी Bhavnaवर ओरडला Santosh. lakshmi niwas मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत बघायला मिळालं मोठा ट्विस्ट, ज्यानंतर Bhavnaचा आता अख्खं जग झालेली आहे आनंदी. ती आता आनंदीला आपल्या सोबतच घेऊन राहते आणि अशातच आता येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की आनंदीच्या हातातून चुकून फ्लॉवर पॉट खाली पडतो आणि तो फुटतो. त्याचा मोठा आवाज होतो तर घरातले सगळे तिथे धावत येतात. त्यानंतर Santosh सुद्धा ओरडतच बाहेर येतो. त्याला वाटतं की त्याच्या मुलाने काहीतरी गोंधळ घातलाय, पण बाहेर येऊन बघतो तर आनंदीच्या हातून ही चूक झालेली असते. ते बघून Santoshला अजूनच राग येतो आणि त्याचा राग अनावर होतो आणि तो आनंदीवर ओरडायला सुरू करतो. तो म्हणतो की आधीच ह्यांचे एक्स्ट्रा खर्च, बाहेरून कोणी यायचं, आमच्या घरात राहायचं आणि आम्ही त्यांना पोसायचं आणि त्यांच्याकडून ह्या अशा चुका होतात त्याचा अजून खर्च आणि आमची ही बायको तिला चॉकलेट सुद्धा देते त्याचा वेगळा खर्च. त्यावरच आनंदीवर तो खूप ओरडतो आणि आनंदी त्याला सॉरी म्हणते, सॉरी मामा. तेव्हा तो म्हणतो एक मिनिट, मला मामा वगैरे नाही बोलायचं आणि सॉरी तर अजिबातच बोलायचं नाही, कारण सॉरीने काहीही होत नाही. Santosh आनंदीवर खूप चिडलेला असतो. Bhavna त्याला शांत व्हायला सांगतच असते, पण तो कोणाचंही काही सुद्धा ऐकत नाही. दुसरीकडे बघायला मिळतंय की सुपर्णा सुद्धा रवीवर खूप चिडलेली आहे. ती रवीला म्हणते की तू आता मला काहीच समजावू नकोस आणि सॉरी तर अजिबात बोलू नकोस, मला तुझं सॉरी नाही ऐकायचंय, तू ही माझ्यापासून लांब निघून जा म्हणून, जसे माझे आई आणि दादा गेले, मलाही तू माझ्या आयुष्यात नकोयस, या घरातून या देशातून कुठे दूर लांब माझ्यापासून निघून जा, मला तुझं तोंडही बघायचं नाही. हे ऐकून रवी सुद्धा हैराण आहे. तर मालिकेत खूप मोठा ट्विस्ट बघायला मिळाला. त्यानंतर आता मालिकेची कहाणी खूप इंटरेस्टिंग होते. तुम्हाला हा ट्रॅक किती आवडतोय आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी telly gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.